ज्या घरी मला दिलं त्या घरची परिस्थिती अत्यंत नाजूक आणि हलाखीची होती. शेती हा व्यवसाय होता. शेतीबरोबरच थोडा बहुत असं काही काम करत होते. परिस्थिती अशी सुधरत नव्हती. गावामध्ये पण बरेच असं काम होत नव्हतं. तर माझे पती हे बाहेरगावी कामासाठी गेले होते. छोटे छोटे मुलं घेऊन मी घरी राहत होती. काही दिवसानंतर असं समजलं की बा तुझा पती हा गेला आहे बा म्हणून. पाहत होती की पूर्ण विद्रूप चेहरा झालेला होता माझ्या नवऱ्याचा, की त्यावेळेस मला माझी कंडिशन इतकी हलाखीची होती का खूपच, की मी कोणाला ओळखूही शकत नव्हती. नमस्कार, माझे नाव सविता नारायण जडाय. आत्महत्याग्रस्त मै कुटुंबातील मी महिला आहे, एकल महिला. माझे लग्न दोन हजार तीनमध्ये झाले. वसाड या गावामध्ये मला दिले. त्या ज्या घरी मला दिलं त्या घरची परिस्थिती अत्यंत नाजूक आणि हलाखीची होती. कुटुंबामध्ये माझे सासू सासरे आणि माझे पती असे आम्ही चार लोक त्या घरामध्ये राहत होतो. शेती हा व्यवसाय होता. शेतीबरोबरच थोडा बहुत असं काही काम करत होते. पण असं होत होतं की परिस्थितीनुसार काही समोरचे पावलं काही खेचल्या जात नव्हते. परिस्थिती एकदम नाजुकीची होती. सासूबाई खूप तब्येत खराब झाली, त्यांना ॲडमिट करणं, सासरे त्यांच्यानंतर सासऱ्यांची पण खूप हालात खराब झाली होती. असे दोघंही आमच्या घरचे निघून गेले सासू सासरे. मग आम्ही दोघंच जणं राहत होतो. तर त्याच्यानंतर परिस्थिती एकदम डाऊन डाऊन होत गेली. म्हणजे परिस्थिती सुधारायला काही चान्सेसच भेटत नव्हते. एकामागून एक असं दुःख होत गेलं. त्याच्यानंतर परिस्थिती अशी सुधरत नव्हती. गावामध्ये पण बरेच असं काम होत नव्हतं. तर माझे पती हे बाहेरगावी कामासाठी गेले होते. तर बाहेरगावी कामासाठी गेले तर त्याच्यानंतर घरी येणं जाणं करत होते. त्यानंतर मला एक मुलगा आणि मुलगी पण झाली. छोटे छोटे मुलं घेऊन मी घरी राहत होती. काही दिवसानंतर असं समजलं की बा तुझा पती हा गेला आहे बा म्हणून. तर मी तशीच असं समजल्यानंतर मी गेल गेली तिथे तर पाहत होती की पूर्ण विद्रूप चेहरा झालेला होता माझ्या नवऱ्याचा. तर अशी म्हणजे खूप की त्यावेळेस मला माझी कंडिशन इतकी हलाखीची होती का खूपच, की मी कोणाला ओळखूही शकत नव्हती. असे दोन वर्ष माझ्या पाठोपाठ गेले. त्यानंतर मला आईवडिलांना धीर दिला. आईवडिलाकडे मी कारंजा बैरम या गावामध्ये आता राहत आहे.
तर तिथून मग काही दिवसानंतर असा विचार केला होता की माझ्या सासरीच राह राहायचं, पण सासरी राहायचं, पण तिथे गेल्यानंतर माझं घर पूर्ण कोसळलेलं होतं. अजूनही पण घराची दशा जशी आहे तशीच आहे. पण तशा हालाकीत मला आईवडिलांनी म्हटलं की तू इथे राहायचंच नाही, आमच्याचकडे येऊन राहा. तर मग मुलं घेऊन, एक मुलगा एक मुलगी, मी माझ्या आईकडे राहत आहे. तर तिथं तिथे पण अशीच थोडीशी कंडिशन अशीच होती की मी काही दिवस बाहेर निघालं की कोणी काही कसं बोलायचं, कोणी कसं बोलायचं, म्हणजे असे वेळ प्रसंग काही सांगून येत नाही. महिला एक कामाला निघाली की तिच्यावर कोण कसं कर वार करेल असं काही सांगताच येत नाही. अशा परिस्थितीतही मी मात करून जीवन जगत आहे. तर मग एक आमच्या स आमच्या गावाजवळ एक बहिरम संस्था आहे, शिर्डी संस्था, तिथे मी एकल महिलाशी जुडलेली आहे. त्या एकल महिलातून मला सांगितली की बा हे नाटक होणार आहे, तेरवं हे नाटक होणार आहे, तर तू जाते का बा म्हणून. तर मग सर हरीश सरांशी आमची ओळख झाली आणि येथे आल्यानंतर पण असं वाटत होतं की बा आपण याच्यामध्ये जुळू का नाही जुळू, आपल्याला जमन का नाही जमन. पण आलात की असं की जे समजा आपण कोशिश करत असतो ना, तर ती कोशिश आमची सत्य झाली, आम्ही त्यात स्ट्रगल झालो. मग तेरवं या नाटकातून आम्ही समाजापुढे असं ठेवलं की बा पती गेल्यानंतर तिची परिस्थिती कशी असते आणि ते जीवन कसं जगत असते, कशी राहत असते, ती परिस्थिती कशी मात करत असते, असं हे आम्हाला या तेरवा नाटकातून शिकायला मिळालं. त्याचबरोबर आम्हाला फिल्ममध्ये पण काम करायला मिळालं. फिल्ममध्ये पण आम्ही काम केलेलं आहे. पण असं मी एक ठेवलं आहे की माझा मुलगा आणि माझ्या मुलीला खूप शिका शिकवायचं आहे. माझं स्वप्न आहे की माझ्या मुलाला आणि मुलीला त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं करेल, एवढी माझी इच्छा आहे. अन तसंच आम्हाला हरीश सरांचा खूप सारा सपोर्ट पण मिळालेला आहे. त्यांचे खूपच आभ आभारी पण आहे. अशीच साथ त्यांची आम्हाला राहो.